नमस्कार मंडळी, kokani mulaga vlogs YouTube चॅनलवर तुमचं सगळ्यांचं सकाळी 9, 9:15 वाजता स्वागत असा. तर आता खळ्याचं काम चालू हा. तर बघा, पाठीमागे खळा बांधता मांडव, तर नेमा काढतात ते बघा. तर खळ्यात नेमा काढतं, चला बघूया. तर हे बघा, नेमा काढतं पप्पा आणि भाव. तर त्याच्यानंतर सांगाडो उभो करायचो म्हणजे माटव, नंतर ग्रीन नेट टांगतला. तर ही बघा नेमा इतकी खोल पाडता. हे मेडी जे पाठीमागे ठेवलेले आहेत ते आणता. तर जुनी नेमा असं. तर हे बघा, काठी रोपून ठेवलेले.
हा कर माटो घालता सामान आणता.
<laughs>
घे, आजी घे.
तर काका काठी आणत.
माटवाचो मेडी.
मेडी. आणि हे बघा, नेम पाडत. आता आणूचे जात काठी आहे. तू पाणी जा आधी. तर आता ऊन बघा किती या, पूर्णपणे ऊन हा. ग्रीन नेट टाणलो का सावळी येता मस्त आणि ती पाण्याक जाता. <laughs> तर पाठीमागसून काठी आणता, दाखवते तुमका. पाठीमागे काठी ठेवलेले. तर हे चिरे हय होते वरती, ते आता लिपल्यावर खाली ठेवल्यानी. तर हे बघा, ही पण पेळा लिपल्यानी. तर हे सायकल गाडी चढूक केलेला आहे. तर हे काठी ठेवलेले आहेत माटुवाच्या. बघा सामान, हे डाल तर असे ठेवला खाली घुशीन खाल्ल्या ना. हे बघा.
जय जय.
हे आता नेऊचे आहेत.
विठोबा रखुमाई.
तरी बघा, वय केल्यानी म्हणजे दिंडे मोठे होते ते तोडून कुडान. पहिली जुनी लोक अशी वय करीन आणि भितूर काय नाही का पळडा पळडा करीत असं म्हणतं. तर हे बघा, हडे अजून करूची हा. एका साईडीन ते कोनार जरा केल्यानी. ते दिंडे तोडूचे आहेत, केवढे वाढले आहेत बघा.
जुनी लोक आता कोण काय करीत ना, टाकून ठेवचा लागता. हे पुढच्या ह्याच्यात बघू भेटत काय काय माहिती. तर अशी वय करतात. तर रस्त्याची खडी बघा पूर्णपणे वर इली आहे. तर आता सांगाडो उभं केल्यानंतर ग्रीन नेट बांधतला, काम चालू आहे. तर बघा मेढी आणून झाले, नेम चालू आहेत. मेढी उभे केला तर तड्याचे करूचे मेढी. तर असे मेढी उभे करतात. हे बघा आता पूर्ण खळ्यात ऊन इला बघा. आता संध्याकाळपर्यंत ऊनच.
नमस्कार.
तर ह्यो महेश खासकन कॉलेजून मागवला. हे काठी आहे आणि तोडूक गेल्यात भाव काठी आहे म्हणजे धर्मशाळेकडे, म्हणजे मागे पार्टी झाली तर व्हिडिओ बघलाच तुम्ही. आणि हे बघा खळा बघा आता सारवून घेतला, म्हणजे काहीतरी करताना मी नाही होतं. आणि मी काहीतरी गेले रात्रीचा केल्यानी खणान खणान रात्रीचा केल्यानी आणि सकाळी मग आता लेवल करून घेतल्यानी. तेव्हा मी झोपलेलं आहे, जागरण होती भगवतीकडची, त्या व्हिडिओ करूक भेटलो ना म्हणून मग नंतर सारवलं नाही जायता. तर आता असा दिसता
मी आलोय आता.
आणि हो बघा बस थांब, तुझ्या थंबनेलला फोटो टाकूया सर.
कुठलं
थंबनेलला? ओके. तर आता आम्ही काठी आणू खाली जाता. निघले येता तो सायकल घेऊन येतलो VIP माणूस.
चल चल.
तर तडे काठी तोडतात भावनी धर्मशाळेकडे, ते आम्ही जाता. तर बघूया. तर ऊन भरपूर लागता. आणि त्या आजोबांनी सर्व आणून टाकले आणि या आजोबांनी. हे बघा खडी बघा भरपूरच वर इली आहे एकदम.
मंडप कशाक बंद होता कारण सांग.
धर्मशाळेकडे काठी आणू. तर हे बघा हे कच्चो रस्तो आहे ना केलेलो हा. हे वरना गुरववाडीर जाता रस्तो आणि ह्यो वाडे आपल्याकडे. हे बघा तर आपला पहिलाच घर भेटता. लिंगेश्वर मंदिराकडे इलास काय वर इलास काय कच्चो रस्तो असो.
तर ह्या लिंगेश्वर मंदिर आहे. दैकलो झालो जत्रा.
आता मी मध्ये पॅ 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 पॅ.
तर ह्या बघा मंदिर. तर हे बघा बैल कोणी सोडलाय ना. निघलो सायकल घेऊन. आता बघा पूर्ण आपे खाली दिसतं. मंदिरात रेडका चरतात ती बघा म्हशी. तो आपलं सोनगड. कधी गेला होता व्हिडिओ येतलो गडावर. तर चला जाऊया आता. तरी शेती आमची बघा खाली. आणि नवीनच पूल बांधला. तर नवीनच पूल बांधल्यानी या. या बघा वाळ खाली, त्या पूर्ण खाली होता पूल. तरी बघा हे आपली धर्मशाळा पार्टी केला आम्ही, तो व्हिडिओ बघलेला. आणि ह्याच्या पाठीमागे अशी असं तोडल्या नी.
हाक मारू.
तर ह्याच्या पुढे जरा स्मशानभूमी आहे. तर माटवाक जे गाठी लागतात ते आहे ना नेता. आमच्या गाठी आहेत ते बघा पाठीमागे. आणि म्हशी कोणचे चरतं.
होय ते.
तरी बघा ही अशी धर्मशाळा तेव्हा रात्रीची दिसलेली. ते स्मशान. तर हे बघा हे काठी तोडतं. तर संध्याकाळचे 5:30 वाजले आणि हे बघा हे प्रिपेअर काय येता. तर मळबट हा थोडीशी. आणि हे बघा माटव बांधतं, म्हणजे सांगाडो तयार करून ठेवतं. हे बघा तर आंब्याचोडामध्ये बांधलो जातं तो बघा. जे अजून बरंचसं बांधूचो हा, नंतर ग्रीन नेट टाणूचो हा. रात्री ताणतला. तर ते बघा बांधतं. फोटो मारूया.
तर अजून हे काटिये टाकूचे होते बघा, अजून काटिये टाकून जाऊक नाही. तर जास्त उंच नाही, पावळ्याचे जरा उंच बघा. आली. आणि हे बघा, ग्रीन नेट ताणता, म्हणजे अर्धो ताणून झालो. आणि तड्यानं काका तो ताणतात, तो बघा बांधतात. तर रात्री ताणूक नाही, खूप रात्र झाली या बांधिस्त ग म्हणून. तर हे बघा, असं ताणता. तर ह्यो निकलो सकाळी जायचं मागडा बोलता. तर ह्यो बघा, असं ताणल्यानी. आणि आई नेमा लायता.
प्रीती, गो प्रीती. वो पण म्हणता काय बघ.
तर आता ह्या साईडीन बांधूचो हा. आता बघा पूर्ण सावळी येली. तर या पावळ्यासून ऊन येतात, हे काहीतरी टाकूचा लागतला. पहिलो सरल्याचो माटव, आता एक ग्रीन नेट ताणता. त्या सरल्याच्या माटवात थंड वाटायचा. तर थंय शिडी हा.
दहा देताय बोला होतो तो. दहा देताय बोला तू तो. बोला तो दहा देतोय.
तर ते बघा बांधतं. सर्दी आली.
ते हो रे, पण तानी खाली काकडी पोकळ मस्त ताणला.
मग आता हाडूक ना.
हे बरं ताणला.
गे आई नको, काय करताय आता? तर अजून ह्या साईडीन बांधूचा.
500ची नोट तुमका आता पुराची.
थोडंसं कमी पडतं तडे ना.
आता कोथिंबीर 20 रुपये झाली, थोड्या दिवसांनी 40 रुपये झाली.
तर पावळ्यावर काहीतरी टाकूचा आहे आता, कारण उन्हाचो पट्टा येता दिवसभर पूर्ण आडे.
15 रुपये एक गड्डी मेथी. मागे 8 दिवसापूर्वी
तर माटव बांधून पूर्ण झालो. हे बघा, थोडंसं कोणार रावला आता बांधतं. तर बाहेरसून दाखवतोय. तर ती बघा लाकडं आणता. तर ह्यो बघा, बांधून पूर्ण झालो हा. तर ह्या घर हे कोण लाकडा घेऊन येता. तर झालो, हय पण बांधचो हा, म्हणजे हय आता हाणतला काठी आहे, नंतर हय पण तसंच बांधतला पूर्ण इथपर्यंत. हयसून ह्या पण खळ्यात बांधचो हा. व्हिडिओ कसो वाटलो कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच व्हिडिओ रेग्युलर बघूक गावतले. चला भेटा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.